हॅलो, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज केंद्रीय प्राथमिक शाळा शिल्लेगाव येथे अभिव्यक्ती सप्ताहाच्या निमित्तानं विविध स्पर्धा घेण्यात आल्या. वर्ग सजावट, रांगोळी आणि मेहंदी अभिव्यक्ती या सर्व उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या सृजनशीलतेचा अद्भुत परिचय करून दिला. मुख्याध्यापक श्री एम. के. बडोगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खालील कार्यक्रमाचे उत्तमरित्या आयोजन करण्यात आले. शाळेतील शिस्त आणि बैठक व्यवस्थेची जबाबदारी श्री एम. जी. बोरकर सर यांनी सांभाळली. ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती टी. व्ही. जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देत विविध उपक्रम राबविले. श्रीमती गजेवर मॅडम, श्रीमती बोरकर मॅडम व श्रीमती परिहार मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने सुंदर वर्ग सजावट केली आणि सर्वांची मने जिंकली. श्रीमती रोकडे मॅडम यांनी गुणलेखक म्हणून गुणपत्रकाची जबाबदारी सांभाळली. आजचा दिवस शिल्लेगाव केंद्रीय शाळेसाठी खऱ्या अर्थाने अभिव्यक्ती उत्साहाचा दिवस ठरला. विद्यार्थ्यांच्या हातांनी साकारलेली ही कला उद्याच्या उज्ज्वल भविष्याची झलक आहे. सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.